हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 15 जून. तर यावर्षी 15 जूनला रविवार आल्यामुळे शाळा 16 जूनला उघडणार आहेत. तर हा व्लॉग 15 जूनचा आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी उद्या शाळा सुरू होणार आहे त्याच्यासाठी जी काही तयारी केलेली आहे ते मी शेअर करणार आहे. तर आज मी फुल डे रुटीन शेअर करणार आहे. तर जे मी माझ्या माहेराहून झाडं आणले होते तर हे तर सुकलेत, पण पाऊस आल्यावर हिरवे होतील अशी शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर हे जे बारीक बारीक आणले होते इचूचे झाडं, तर याला मस्त फुलं यायला लागलेली आहेत, छोट्या छोट्या कळ्या. तर एका दिवसातच हे झाड लागून गेलेलं आहे आणि कळ्या अगोदरच होत्या तर त्याला फुलंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहेत. आणि आता मोगऱ्याला थोडे कमी फुलं येतात. उन्हाळ्यामध्ये ह्या मोगऱ्याने भरपूर फुलं दिलेले आहेत. आता पाऊस पडला की पूर्ण याची फुलं कमी होतात. तर यावर्षी मी याची पूर्ण कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी उन्हाळ्यात मला जास्त फुलं मिळतील. आणि त्याच्यानंतर हे काही नर्सरीतून झाडं आणलेले आहेत, हे आणखीन रिपॉटिंग करायचेच राहिलेले आहेत, तरीसुद्धा याच्या ज्या कळ्या होत्या त्याला फुलं येत आहेत, पाहू शकता. आणि भरपूर साऱ्या कळ्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या गुलाबाच्या कळ्या होत्या ह्या सुद्धा उगवलेल्या आहेत. आणि हे मी गेल्या वर्षी झाड आणलं होतं, तर याचे सुद्धा आता फुलं उगवत आहेत, पाहू शकता. तर गेल्या वर्षी नर्सरीतून आणल्यावर जेवढे नर्सरीत कळ्या होत्या तेवढेच आले होते, त्याच्यानंतर याला फुलंच आले नव्हते. पण खूप हिरवगार सुंदर झाड दिसायचं म्हणून मी वर्षभर याला असंच ठेवलं होतं. आणि आता पाहू शकता नेमकीच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या झाडांना फुलसुद्धा येत आहेत आणि कलरसुद्धा किती सुंदर आहे. तर या फुलांनी पूर्ण garden ची शानच घेतलेली आहे, पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा एक नर्सरीतून आणलं होतं, याची सुद्धा एक कळी थोडी आता उमलायला आलेली आहे, उद्या याचं फुल होईल. तर आज माझे सकाळचे सर्व कामं आवरून झालेले आहेत, आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज स्वयंपाकामध्ये भेंडीची भाजी बनवणार आहे. भेंडीची भाजी आमच्या घरी सर्वांनाच आवडते, खास करून माझ्या मुलांना आवडते. तर आज थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार होते, तर चला म्हणलं तुमच्यासोबत थोडी रेसिपी शेअर करा. तर दरवेळेस मी लसूण टाकून ही भेंडीची भाजी बनवते, तर आज मी कांदा टाकलेला आहे. अगोदर तिखट जिऱ्यांची फोडणी देऊन कांदा लालसर तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट, हळदी पावडर आणि मीठच घालणार आहे. हवं तर तुम्ही कांदा लसूण मसाला देखील घालू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानं त्याच्यामध्ये सुद्धा तिखट असते आणि भाजी थोडी तिखट होते, त्याच्यामुळे मी इथे स्किप केलेला आहे, कारण माझ्या मुलांची फेवरेट भाजी आहे. आणि त्याच्यानंतर एक साईडला भाजी होत आहे आणि एक साईडला माझ्या पोळ्या होत आहेत, पाहू शकता. तर एका गॅसवर पोळ्या आहेत आणि एका गॅसवर भाजी. तर थोडंसं मार्केटला सुद्धा जायचं आहे. स्वयंपाक झाला की जेवण वगैरे करून मार्केटून यायचं आहे, कारण उद्या शाळा सुरू होणार आहेत आणि शाळेसाठी लागणारे साहित्य माझं घ्यायचंच राहिलं होतं. तर आरूसाठी शॉपिंग करायची आहे थोडी, म्हणून इथे माझं काम थोडं फास्ट फास्ट चालू आहे. आणि भेंडीची भाजी तर खूपच यम्मी झाली होती, एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. त्याच्यानंतर मी लगेचच तवा गरम होता तर त्याच्यावर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कारण माझ्या मिस्टरांना टिफिनमध्ये एक तरी चटणी लागतेच. आणि कधी कधी काय होतं, आपल्याला भाजीमध्ये कमी जास्त मीठ होतं किंवा ती भाजी आवडत नाही, तरी पण आपण घरी दुसरं काही बनवून खाऊ शकतो, पण बाहेर ते काय खाणार ना. त्याच्यामुळे मी काय करत असते, नेहमी एक चटणी बनवलेली ठेवतच असते आणि एका छोट्या डब्यामध्ये मी देतच असते. तर यावर्षी जे मी डब्बा ऑर्डर केलेला आहे त्याच्यामध्ये खूप छान छोटे छोटे 2 डबे आलेले आहेत, त्याच्यामध्ये मी यावर्षी त्यांना चटणी देईल. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा चटणी करता येईल, कारण आज दिवसभरात खूप काम आहेत आणि गावाकडे सुद्धा जायचं आहे. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो माझी आजची devpuja. तर तुम्हाला आजची ही माझी devpuja कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. आणि तुमच्या सर्वांच्या रिक्वेस्टवर मी लवकरच माझा देवपूजेचा फुल व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच मी माझा देवपूजेचा फुल व्हिडिओ चॅनलवर अपलोड करणार आहे.
तर इथे पाहू शकता मी लक्ष्मीला झोपी घातलेला आहे आणि आता मी बाकीचे राहिलेले काम आटपून घेणार आहे. तर 2-3 व्हिडिओची एडिटिंगसुद्धा राहिलेली आहे ब्लॉगची आणि रेकॉर्डिंगसुद्धा राहिलेली आहे. तर ती सर्वात अगोदर मला कंप्लीट करून घ्यायची आहे आणि कपडे आणि भांडे हे सुद्धा राहिलेले आहेत. तर अगोदर रेकॉर्डिंग वगैरे झाली तर नंतरच मी कपडे वगैरे करणार आहे. तर इथे पाहू शकता हा एक मी सॉक्स विणला होता लक्ष्मीसाठी. तर याची दुसरी जोडी सापडत नाही, पण आरुषला खूप आवडला आणि तो आज सकाळपासून घालत आहे लक्ष्मीला आणि तिने पण एकच ठेवलेला आहे. तर आरुष खूप रिक्वेस्ट करतो की मम्मा याचा दुसरा बनव. तर वेळ भेटला तर मी आज बनवणार आहे, नाहीतर उद्या बनवेल. तर जास्त काही वेळ लागत नाही, 15-20 मिनिटामध्ये होऊन जातो हा सॉक्स विणायला. आणि जर तुम्हाला विणायचा असेल तर याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर चला तर मग आता मी बाकीचे सर्व कामे आवरून घेते. तर इथे पाहू शकता पूर्ण मी भांडे वगैरे कंप्लीट केलेले आहेत आणि किचन वटासुद्धा धुवून घेतलेला आहे, गॅस शेगडी वगैरे. आणि त्याच्यानंतर हे उद्यासाठी लागणारे सरांचे टिफिन आणि आरुषचा टिफिन राहिलेला आहे. आरुषची बॉटल सर्वच मी धुवून ठेवलेला आहे. आरुषचा टिफिन नंतर धुवून ठेवील. तर हा काचेचा डब्बा असल्यामुळे मी याच्यासाठी हे सेपरेट मार्केटमधून टोपलं विकत आणलेलं आहे. तर मला हे 20 रुपयालाच मिळालेलं आहे. तर मी असे 2 घेऊन आलेली आहे. तर लक्ष्मीला झोपी घालण्या अगोदर आम्ही मार्केटवरून जाऊन आलो होतो, कारण आरुषचं काही स्टेशनरीचं सामान घ्यायचं होतं आणि आरुषला मम्मीसोबतच पाहिजे असती, त्याच्यामुळे अगोदर दोघं निघाले होते, नंतर आरुष जातच नव्हता म्हणून मी सुद्धा गेले होते. तर मी तुम्हाला सर्व सामान दाखवते. आता माझे सर्व कामं आटपलेले आहेत, फक्त एडिटिंग वगैरे राहिलेली आहे. अगोदर ठरवलं होतं मी एडिटिंग अगोदर करून घ्यायची, पण कपडे वाळत नाहीत म्हणून मी अगोदर कपडे धुवून घेतले आणि लगेचच भांडेसुद्धा धुवून घेतलेले आहेत. तर आता मी अगोदर तुम्हाला शॉपिंग दाखवते आणि नंतर एडिटिंग करणार आहे. तर हे सर्व सामान आरुषसाठीच आणलेलं आहे. तर ह्या पाहू शकता, हे त्याला वर्षभर लागण्यासाठी वह्या आहेत आणि आरुष सध्या दुसरीलाच आहेत, तरीसुद्धा वर्षाच्या शेवटी काही वह्या विकत घ्यावंच लागणार आहेत, कारण गेल्या वर्षीसुद्धा एवढ्याच घेतल्या होत्या आणि दीपावली झालं की त्याला परत एक दोन एक दोन वही आणायला लावायचा, कारण आजकाल अभ्याससुद्धा तेवढाच देतात आणि ट्युशन शाळा दोन्हीकडे सुद्धा वह्या लागतात. आणि जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्याला एक दोनच वही मिळायची, पहिलीला तर वहीच नव्हती. पण आता सिलेबस पण वाढलेला आहे आणि मुलं अभ्यास पण करतात. आरुषच्या पूर्ण वह्या संपतात, कधीच काही पानं शिल्लक राहत नाहीत, कारण ह्या मी सर्व वह्या वरती ठेवून देते आणि संपलेली चेक करूनच मी दुसरी वही त्याला देत असते. त्याच्यानंतर ह्या 2 टिफिन बॅग घेतलेल्या आहेत. तर एक आरुषसाठी घेतलेली आहे आणि एक मिस्टरांसाठी घेतलेली आहे.
ही माझ्यासाठी.
आणि त्याच्यानंतर हे लक्ष्मीसाठी काही चार्ट आणलेले आहेत.
याच्या मधातच.
तर हे मी हॉलमध्ये लावणार आहे. आणि याच्या मधात हा एक चार्ट आरुषसाठी आणलेला आहे. तर हा आरुषच्या रूममध्येच लावणार आहे, लावल्यानंतर मी दाखवेलच. त्याच्यानंतर इथे मी पेन्सिलचे 2 बॉक्स घेतले होते आणि पेनचे सुद्धा 2 बॉक्स आहेत, एक लाल आणि एक ब्ल्यू. त्याच्यानंतर हे एक दप्तर घेतलेलं आहे त्याला ट्युशनसाठी. आणि परत हे दप्तर अगोदरच घेतलं होतं, शाळा संपल्या होत्या तेव्हाच घेतलं होतं, कारण शाळेचं खूप खराब झालं होतं आणि ट्युशनसाठी दप्तरच नव्हतं म्हणून हे दप्तर घेतलं होतं. तर एक दप्तर असलं ना शाळेचं बदलायचं, ट्युशनचं बदलायचं, रोज रोज तेच कुटाणा व्हायचा, कधी कधी त्याच्या वह्या घरीच विसरल्या जायच्या, म्हणून मी यावर्षी त्याला 2च दप्तर घेतलेले आहेत, ट्युशनचं वेगळं आणि शाळेचं वेगळं. त्याच्यानंतर मी इथे माझ्यासाठी एक रेनकोट घेतलेला आहे. खूप छान क्वालिटी आहे आणि एकदम हलका असा हा रेनकोट आहे. तर हा रेनकोट मला 100ला पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर या पूर्ण वह्या जवळजवळ 1200 लागलेल्या आहेत, कारण आता वह्याला खूपच महागाई झालेली आहे. आम्हाला ही एक वही 25ला पडली. तर पूर्ण 4 रेगी, 2 रेगी, 1 रेगी पूर्ण याच्यामध्ये वह्या आहेत. तर आणखीन खूप सारं स्टेशनरीचं सामान बाकी आहे. काही त्याच्या बड्डेला गिफ्ट आलं तर ते त्याच्यामुळे घेतलं नाही. आणि काही आता उद्या शाळा सुरू झाल्यानंतर ते लिस्ट देतात त्याप्रमाणे काही पुस्तकं वगैरे आणावं लागतात, ते तर राहिलेलंच आहे. तर हे पूर्ण जवळजवळ सामान 2500चं झालेलं आहे. तर हे लगेचच मी पोस्टर इथे लावायला घेतलेले आहेत आणि पोस्टर लावण्यामध्ये मला दोघांची सुद्धा मदत होत आहे.
कारण अगोदर हे जे पोस्टर होतं हे असंच ठेवलं होतं एक दिवस, तर लक्ष्मीने लगेच फाडलं होतं आणि नंतर लावलं तर हे थोडं फाडलेलंच होतं, त्याच्यामुळे हे मी 3 आणलेले लगेच लावून घेतलेले आहेत. आणि आरुषच्या रूममध्ये पोस्टर लावायचं आहे. हे सामानसुद्धा असंच राहिलेलं आहे ठेवायचं. तर आता आम्हाला गावाकडे जायचं आहे, तर सर्वात अगोदर आवरून गावाकडे जाणार आहोत. खूप फिनिशिंगनं पूर्ण लावलेलं आहे, पण लक्ष्मी किती दिवस टिकवेल याचं काही सांगता येत नाही, कारण 25 रुपयाला एक हे पडलेलं आहे. तर पोस्टर चिटकवल्यानंतर आजचा जो व्हिडिओ येणार आहे त्याची मी एडिटिंग रेकॉर्डिंग करून घेतली आणि नंतर आम्ही गावाकडे आलो होतो. तर गावाकडे आल्यानंतर अगोदर घरी गेलो, घरी चहा पाणी वगैरे घेतली आणि नंतर इकडे नदीकडे एक मंदिर आहे तिकडे आम्ही आलो होतो. तर इथे पाहू शकता किती प्रसन्न वातावरण आहे आणि हे वडाचं झाड किती मोठं आहे पाहू शकता. तर याच्यावर खूप सारे वटवाघूळ आहेत. तर मी व्हिडिओमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला पण तेवढे काही आलेले नाहीत, कारण माझा कॅमेरा घरीच विसरला होता आणि सरांच्या मोबाईलमध्ये तेवढं व्यवस्थित शूट झालं नाही. तर वर पाहू शकता काळं काळं जे दिसत आहे ते वटवाघूळ लटकलेले आहेत, तर थोडे थोडे दिसत आहेत पाहू शकता. आणि खूप सारे वटवाघूळ आहेत ह्या झाडाला. तर इथे आल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि लक्ष्मीला पाहू शकता तिचे बुटं वाजत होते म्हणून तिला पायानेच चालायचं होतं, ती अजिबात कोणाकडेच येत नव्हती. आणि इथलं तर वातावरण एकदम प्रसन्न होतं आणि ह्या दोघा मायलेकरांचे दर्शन वगैरे झाले होते आणि माझं चाललं होतं शूटिंगचं आणि सर्व शूटिंग घेतल्यानंतर मी व्यवस्थित नंतरच दर्शन घेतले. तर इथे पाहू शकता, तर हे महादेवाचं मंदिर आहे संगमेश्वर म्हणून. तर इथे 3 नद्याचा संगम आहे, तर त्याच्या तीरावर हे महादेवाचं मंदिर आहे. तर खूप छान मंदिर आहे पाहू शकता आणि खूप प्रसन्न वाटतं. इथे गर्दी पण खूप असते, पण आम्ही अचानक आलेलो आहोत. सोमवारी वगैरे आलं तर भरपूर गर्दी असते, पूर्ण गावातले लोक इथे येतात दर्शनासाठी. तर लक्ष्मीचं चाललं होतं, तिला मनानं जर घेतलं तर घेते आणि जर कोणी म्हणलं दर्शन घे तर तिला अजिबात घ्यायचं नसते. तर इथे लक्ष्मीचे दर्शन वगैरे घेऊन आम्ही त्याच्यासमोरच एक मारुतीचं छोटंसं मूर्ती आहे, तर आम्ही तिथे सुद्धा दर्शन घेतले होते.
आणि त्याच्यानंतर थोडीशी मस्ती वगैरे केली. लेकरांना आज नदीकडं जाऊच दिलं नाही. नदीत जर गेले तर ते बाहेरच येत नाहीत. आरुषला तर खूप नदीमध्ये पोहायचा नाद आहे, त्याला खूप आवडते, त्याच्यामुळे आज त्याला खाली जाऊच दिलं नाही. खाली थोडंसं गेलं की नदी आहे आणि नेहमी उन्हाळ्यातसुद्धा त्या नदीमध्ये पाणी असतंच. तर थोडं वारं वावदानसुद्धा येत होतं आणि खूप भारी त्याला वातावरण झालं होतं. ऊन असलं तरी तेवढं करमत नाही, तर इतकं करमत होतं, बाहेरच निघा वाटत नव्हतं. पण घरीसुद्धा जायचं होतं, तिथून त्रिधारेलासुद्धा जायचं होतं, कारण तिथे गजानन महाराजाची पालखी येणार होती. आणि ते म्हणतात ना, जरी आपल्या मनात नसला आणि देवाच्या जर मनात असलं आपल्याला दर्शन द्यायचं तर बरोबर देव आपल्याला तिथे बोलवून घेतं. कारण आज आमच्या बिलकुल मनातसुद्धा नव्हतं की आम्हाला गावाकडे यायचं वगैरे दर्शन घ्यायचेत, पण अचानक निर्णय झाला की शाळेचा उद्यापासून शाळा सुरू होणार आहे आणि या सुट्टीचा आखरी दिवस आहे, तर एक वेळेस दर्शन घेऊन यावं म्हणून. तर आज आम्ही गावाकडे त्याच्यामुळेच आलो. तर गावाकडे आल्यानंतर कळालं आम्हाला गजानन महाराजाची पालखी येणार आहे. आणि मग तिथे गावाकडे आल्यानंतर आमचं ठरलं की पालखीच्या दर्शनाला देखील आम्हाला जायचं आहे. तर इथले पूर्ण दर्शन झालेले आहे. तर खूप सारे इथे फुलांचे झाडं, बेलाचे झाडंसुद्धा होते. तर मी बेल तोडत होते आणि आरुष इथे शूटिंग करत होता. पाहू शकता, ही आरुषने क्लिप घेतलेली आहे. माझ्यापेक्षा भारी तर आरुषनं शूटिंग केलेली आहे. आणि हे दोघं इथे दर्शनासाठी आलेले आहेत, पाहू शकता. आणि त्याच्यानंतर थोडंसं इथं मी बॅक साईडचं सुद्धा शूट करून घेतलेलं आहे. तर इथे खूप मोठा भागवत सप्ताहसुद्धा होतं. नंतर मी कधी दाखवेलच. तर त्याच्यासाठी इथे ग्राउंड वगैरे आहे, पाहू शकता.
मला थोडं द्या.
आणि साईडने पूर्ण शेती आहे. आणि जे मी वडाचं झाड दाखवलं होतं ते पाहू शकता किती मोठं आहे. त्यानंतर अचानकच वातावरण बिघडलं आणि आम्ही लगेच घरी आलो. तर इथे पाहू शकता दादूची मस्ती. तर हा माझा छोटा क्यूट पुतण्या आहे. तर मी घरी आले होते तेव्हा तो झोपला होता आणि मी त्याला बाहेर नेण्यासाठी संगमेश्वरावर त्याला उठवलं होतं आणि नंतर नेलंच नाही म्हणून तो माझ्यावर रुसलेला आहे. पाहू शकता, अजिबात मला बोलत नाही, कारण तो खूप गाढ झोपीत होता आणि मला वाटलं गाडीवर तर जायचं आहे. नंतर आई म्हणाल्या की पाऊस आल्यामुळे रस्ता खराब आहे आणि कुठं कुठं उतरून चालावं लागणार, तर दोन दोन लेकरं घेऊन तुला चलता येणार नाही, त्याच्यामुळे मग त्याला घरीच ठेवलं. तर इथे पाहू शकता तो त्याच्या मोठ्या पप्पाचे किती लाड करत आहे आणि मला तर अजिबात बोलत नव्हता. तर स्वतः खायचं नाही, मोठ्या पप्पाला चारायचं आहे. तर असेच नखरे चालू असतात त्याचे. आणि मोठे पप्पाला तर आयुष पण लाड करतो आणि लक्ष्मीसुद्धा. आणि माझ्याकडं तर कोणीच येत नव्हतं, दोघंसुद्धा त्यांचेच लाड करत होते, पाहू शकता इथे.
आणि ह्या मोटूचं नाव आयुष आहे, खूप गोड आहे. आणि पतलूचं नाव आहे लक्ष्मी. तर इथे आमचे दोन मोटू पतलू आहेत. त्याच्यानंतर आम्ही चहा पाणी वगैरे घेतली, थोड्याशा गप्पा मारल्या आणि नंतर त्रिधारेवर आलो होतो. तर त्रिधारेवर आल्यानंतर इथे पाहू शकता हा पालखीचा घोडा. तर अगोदर आम्ही त्याची शूटिंग घेतलेली आहे, कारण आरुषनं खूप दिवसापासून घोडा पाहिलाच नव्हता. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही पालखीची वाट बघत बसलो होतो, पालखी आलीच नव्हती. दिंडी आल्यानंतर तिथे भजन वगैरे चालू होतं आणि भजन झाल्यानंतर परत आरती वगैरे घेतली. तर इथे आरतीच चालू आहे. आरती विजू नये म्हणून काही माणसांनी असं धरलेलं आहे. तर मी अगोदर तुम्हाला गजानन महाराजाचे दर्शन करवलेलेच आहेत. तर इथे पाहू शकता खूप छोटे छोटे मुलं इथे भजन करत होते. आणि नंतर इथे पाहू शकता एवढ्या लेडीज होत्या जेवणासाठी थांबलेल्या आणि आणखीन बऱ्याच आल्या होत्या. तर खूप गर्दा होता आणि इतकं वातावरण प्रसन्न होतं, सगळीकडं वातावरण असं भक्तिमय होतं. आणि नंतर संध्याकाळचा वेळ झाला होता, कारण खूप गर्दी होती आणि लेडीजच्या जेवणासाठी संध्याकाळ झाली होती. मग मिस्टर काही जेवलेच नाही आणि आम्ही तसंच निघालो होतो. मग तर घरी आल्यानंतर मग मी मिस्टरांसाठी स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्यांना जेवाय दिला आणि उद्याची तयारी करायचीच होती. तर इथे उद्या मी पालक पनीर बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी पनीर रात्रीच बनवून ठेवणार आहे. आणि सकाळी शेंगदाणे भाजून ठेवले होते आणि नंतर मला चटणी बनवायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे आल्या आल्या मी इकडे पनीरसाठी दूध ठेवलं होतं आणि शेंगदाणे कुटायला घेतले होते. तर खलबत्ता देखील मी सकाळी धुतला होता. तर त्याच्यानंतर इथे मी शेंगदाणे कुटून घेतले आणि शेंगदाणे अर्धकच्चे कुटल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण आणि जिरे घातलेले आहे. तर लसूण जिरे घालून सुद्धा आपल्याला व्यवस्थित कुटायचं आहे आणि नंतर लाल तिखट आणि मीठ घालून थोडंसं मिक्स करून नंतर सुद्धा थोडंसं कुटून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे मी इथेच एंड करणार आहे. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर शाळेच्या पहिल्या दिवशी सकाळची लगबग देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी जर तुम्ही बेल आयकॉन क्लिक केलं नसेल तर नक्की एकदा बेल आयकॉन क्लिक करा. आणि तुम्हाला आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला तर मैत्रिणींनो, लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.